नमस्कार, मी श्यामल साबळे. आपण सध्या आलेलो आहोत Shrirampurच्या भागामध्ये. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर या भागातील जनतेचा कौल कुणाकडे, या भागात पारडं कोणाचं जड आहे आणि या भागात नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार की नाही, हे जनमत आपण जाणून घेण्यासाठी या भागात आलोय. चला तर जाणून घेऊयात येथील जनतेची प्रतिक्रिया. ताई, नाव काय आपलं?
ज्योती.
गेल्या किती वर्षापासून या मतदारसंघात राहता?
मी पाच सहा.
पाच सहा वर्षापासून या मतदारसंघात राहतात. जेव्हापासून तुम्ही राहता या मतदारसंघामध्ये तो तेव्हापासून काही विकास कामं झाली असं निदर्शनास आलंय का तुम्ही?
ह्या वर्षी ना गाळे बिळे तोडले, अतिक्रमण वाढवले.
अतिक्रमण, या अतिक्रमणाचा फटका तुम्हाला बसलाय का?
हं. अं, नाही, काही खास नाही, कारण आम्ही काही जास्त काहीच नव्हतं आमचं. पुढं नालीच्या पलीकडे तर काहीच नव्हतं आमचं.
अच्छा, म्हणजे जे नालीच्या अलीकडचं होतं, पलीकडचा भाग होता, त्यांना उठवण्यात आलंय.
त्यांना उठवण्यात आले. भरपूर लोकांचे गाडे बिडे मोडलेत, त्यांचे त्यांनी उदरनिर्वाह कसा केला, कुणी हातगाडीवर आले, असं. आमचं काही त्याच्यात काही गेलं नाही, आमचा परिणाम काही झाला नाही माझ्यावर.
आणि ज्या लोकांचा प-, ब-, वरती बिझनेसवरती परिणाम झाला त्यांचं काय?
त्यांचं काय झालं, दुकानाच्या ऐवजी फुटपाथवर आले ते भरपूर लोक, हातगाड्या चालू केल्या, त्यांचे दोन दोन तीन तीन गाडे गेले. त्याच्या मोबाईलला त्यांना भेटलं नाही भेटलं मला काही माहीत नाही. हां हां, पण अं, बाकीचं नाही माहीत मग मला.
आणि हे जे तुम्ही प्रश्न सांगितला तो आता की नाल्याचा प्रश्न तो आणखी मार्गी लागलेला नाही.
हं. अं, नाही, इकडच्या साईडने तर नाही झालं अजून काही, मागं पुढं कधी होतं ते नाही माहीत मग.
अच्छा, आणि आणखीन काय काय समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागतं ॲज अ नागरिक म्हणून?
अं, काही हं, खास नाही, काही चाललंय तसं चाललंय. त्याचं अजून ते ब्लॉक आणायचे होते ना, काही भागात काम झालं, काही भागात नाही झालेलं.
रस्ते, पाणी प्रश्न असेल किंवा वीज प्रश्न असेल, याच्या प-, सोयीने पुरव-, पुरवठा होतो का तुम्हाला?
चालू आहे. काहींच्या समस्या मिटल्या, काहींच्या नाही पण झालं तर कोणाच्या कानी पण पडत नाही, कुणी स एक आवाज पण उठवीत नाही. मग काहींचे चाललंय चाललंय. हवं तसं तर प्रत्येकाचे जेवढे डिमांड आहे तेवढे पूर्ण तर होतच नाही. पहिली गोष्ट म्हणजे हे ना, रस्त्याचा विषय आहे, ते इथं ब्लॉक आणायचे होते. ब्लॉक नंतर छोटे छोटे जे स्टॉल आहे ते म्हणतात उठवायचे, ते जर उठले, गाळे उठले, खायचं काय? महागाई तर वाढलेलीच आहे ना. मग माझं असं म्हणणं आहे ना, तुम्ही जे ब्लॉक उठवले, ब्लॉक बसवले, अतिक्रमण वाढवलं तुम्ही, हां, गाळे मोडले, मग हे छोटे छोटे स्टॉल आहे ना. आता मी ना, मला तीन मुलं आहे मला, हां, मी जर हे केलं तर घरामध्ये भरपूर पन्नास साठ टक्के मला खर्च पाहावा लागत शिक शिक्षण ते. हे जर स्टॉल उठले मग कुठे जायचं, काय कमवायचं? मग यांच्यासाठी सोय लावा. तुम्हाला वाटतं ना गाड्याने यायला जायला अडचण होते, ॲक्सिडेंट होते, थोडंसं मागं जाऊ द्या, पण जाऊ द्या, बसू द्या, असं माझं म्हणणं आहे. उठवू नका. एक कुटुंब, एक अं, छोटंसं आता एवढं एवढं टेबल आहे, पण एक कुटुंब त्याच्या मागं असतं. मग त्यांचा प्रश्न काय?
तुम्ही एक एक बाजू पाहता, ॲक्सिडेंट होतं, व्हाईट लाईनच्या पलीकडे जायचं नाही, व्हाईट लाईनच्या अलीकडे गाड्या लावायची सोय, मग हे यांची सोय कोण लावायची? हां, गाळे उठवले, दुकान उठवले, हां उठले ते, त्यांनी कुणी काही ऑब्जेक्शन घेतलंच नाही, कुणीच नाही. आता हे पण उठवले, सोय लावा ना काही, त्याचा मोबदल्यात द्या ना. तुम्ही त्याचा मोबदला देता अशा पद्धतीने देता की त्यांना तो मान्य नाही किंवा त्यांचं सॅटिस्फॅक्शन होत नाही, समाधान होत नाही. तुमचे ते दहाची नोट ओढून घेतली, एक रुपये घे, काही कर, तुझं भागू नाही तर नाही भागू, हे नाही ना उपाय त्याला. मग त्याची अशी सोय लावा ना. आता जे दुकानात आहे ते कमवून बसलेले, जे इथं आहे ना छोटे छोटे शंभर दोनशे कसे कसे कमवतेत. मग आता अशी कंडिशन झाली महागाईमुळे एकाच कमाईमध्ये घर सांभाळल्याच जात नाही, दोघांना कमवावंच लागतं. हे उन्हामध्ये आम्ही एवढं बसतो, इतके हाल काढावं लागत आहेत. त्यात पण हे छोटे मोठे दुकान उठवले तर मग काय करायचं? तुम्ही तुमच्या सोयी लावून ठेवता नाही, हे मध्ये मध्ये दुकानं येतात, दुकान मागच्या दुकानांना अडचण येते, पण यांची सोय कोण लावेल? हे पण जनता आहे ना, ती पण जनता आहे, ही पण जनता आहे. प्रश्न त्यांचे जसे महत्त्वाचे तसे खालच्यांचे पण महत्त्वाचे आहे ना. काहीतरी असं समाधान द्या. तुमचे जर मा अटी मान्य आहे पण त्याबद्दल जनतेचं पण काही अटी मान्य पाहिजे ना. आम्ही काय असे डिमांड असे नाही ना, किंवा हरामाचं नको ना, कष्टाचंच पाहिजे ना, कष्टानेच कमवून खातो ना, काही ते सोय लावा त्यांची. तुम्ही जर इथून उठवलं, पाठीमागं ब्लॉक बसवले तर पाठीमागे त्यांना जागा द्या. काय जनता काय मागते? स्वच्छता. हं, महागाई जास्त नको. हां, तुम्ही जर दीड हजार लेडीजला दिलं, जर महागाई दहा पटीने इकडं वाढवली तर ते दीड हजाराचं काही होत पण नाही ना. समाधानकारक होईन. दहा प्रश्न असन, दहा समस्यापैकी पाच मिटते, त्यात पण समाधान आहे ना. मग असं म्हणणं आहे माझं.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडत आहेत, तर एक सामान्य नागरिक म्हणून काय अपेक्षा आहे तुमची?
जनतेचं समाधान असलं बस झालं. आपण काय खूप असं सामान्य जनतेचं काय असते डिमांड, काय असू शकते? आम्हाला हे द्या, प्लॉट द्या, फ्लॅट द्या, असं तर काही म्हणत नाही ना. दे पाणी, जीवन हे सुरळीत चालन, काही जास्त तोंड द्यायची वेळ नाही आली पाहिजे.
गेल्या अनेक वर्षापासून इकडे या भागामध्ये काँग्रेसची सत्ता आहे, तुम्हाला त्यां- त्यांच्या सत्तेवरती काही विकास झाला असं वाटतंय का? पाणी प्रश्न असतील,
रस्ते सध्या तर असा विषय होता. आता पाण्याचं कसं होतं, पाणी तर दूषितच चालू आहे किती, म्हणजे किती दिवसांपासून दूषितच पाणी चालू आहे. आणि हे जे आहेत ना, सामान्य जनतेचं असं मत असतं की त्यांचं कुटुंब भागण्यासाठी जे तुम्हाला आहे ना कमीत कमी दहा हजार महिना पाहिजे. हां, दहा हजार महिन्यामध्ये दिवसाची कमाई तीनशे पाहिजे. इथपर्यंत कमाईपर्यंत तरी काही साधन द्या की महागाईला तोंड देऊन सुद्धा त्यांना त्यांचं कुटुंब भागलं गेलं पाहिजे. बस, खूप अपेक्षा नाही आहे. आम्ही सामान्य लोक किती का अपेक्षा ठेवायचे? सगळं आयतं द्या आणि फुकट द्या असं तर काही म्हणत नाही ना कुणाला. मग कष्टाने कमवून खातो ना, अडचणी नको जास्त त्याच्यात. बस.
शिवाय Shrirampur ला बकाल क्षेत्र म्हणून पण ओळखलं जातंय, गुंडागर्दीचं प्रमाण वाढलंय, काय वाटतं तुम्हाला?
एक कमाई कमी झाली, महागाई जास्त झाली, लोकांना कामधंद्याची इच्छा असती काहींना, तर त्यांना काम भेटत नाही आणि त्यांची ती इच्छाच नसते. आणि त्याचं कारण हे ना, त्याचा परिणाम हेच आहे ना.
गुंडागर्दीवर
मग कष्टापेक्षा जर फुकट जर भेटत असन तर ते घेतीलच ना. मग जर तुम्ही त्यांना समजा कष्टाचं ऑप्शन द्या, दहापैकी पाच जण तर हा म्हणतील ना. मग काही काहींची इच्छा असते कमवून खाण्याची, पण त्यांना कामच भेटत नाही ना. मग ते परिणाम नाईलाज असं की काय ते त्या मार्गाला जातील हे ना. आणि काही ना तर फुकटचं खायची सवय पडून गेलेली आहे, बिना कष्टाचं भरपूर भेटतं, ते पण जातील त्या मार्गाला हे ना. सगळं विषय म्हणजे शासन अवलंबून आहे, त्याला शासन कारणीभूत आहे असं नाही, काही जनतेचा पण दोष आहे त्याच्यामध्ये. पण यांना कामधंद्याची संधी द्या आणि जे लोक कमवून खाते ना बिचारे, त्यांना काही अडचणी घालू नका. विकास झाला पाहिजे, पण त्या विकासामागं असं नाही की एखाद्याच्या पोटावर पाय देऊन विकास होणं, याला तर काही महत्त्व नाही ना. मग मग माझं असं मत आहे, तुम्ही जर एखादा कष्टाने खात असाल तर त्याला अडथळे आणू नका. आता आम्ही दिवसभर उन्हात बसतो, हां, आता करोना भरपूर महत्त्वाचा विषय आहे. ॲक्सिडेंट होते किती, व्हाईट लाईनच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाही, दुकान मांडू शकत नाही, ते गा टू व्हील गाड्यांना जागा पाहिजे, पण टू व्हील गाड्यांना जागा दिली नाही, छोटे मोठे उद्योग सगळे उठून टाकले तर ते का नाही गुंडागिरीमध्ये जायचे, ते त्यांच्या घराच्या गरजा भागतच नाही आहे. त्यांचा तर नाईलाज असेल ना, दहापैकी चार जण तर नाईलाज मार्गाने जातीनच ना. मग कामधंद्याची संधी द्या, कष्टानेच कमवून खाऊ द्या, मग असं म्हणणं आहे.
काय नाव काका आपलं?
किशोर रामचंद्र बसमे.
गेल्या किती वर्षापासून या मतदारसंघात राहता?
शेहेचाळीस वर्ष झाले.
गेल्या शेहेचाळीस वर्षापासून या मतदारसंघात राहतात. गेले शेहेचाळीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये काय विकास कामं झाली किंवा नाही झाली असं तुम्हाला वाटतं?
फक्त रोडचे आणि त्याचे काम झाले. फक्त आता आहे ना, जसं प्रशासक आलं ज्यापासून त्यावेळेस फार पाणी आहे ना, पिण्याचं पाणी इतकं खराब येऊ राहिलं,
सध्या सुद्धा पाणी खराब आहे.
पिण्याचं पाणी इतकं खराब येऊ राहिलं की फार कोणाला वांट्या, कोणाला जुलाब, को किंवा कुठं काय त्याचे भाजीला पाणी जरी टाकलं ना आपण, त्याची चव लागत नाही, काय नाही. एकदम म्हणजे एकदम थर्ड क्लास पाणी येऊ राहिलं. कधी पावडर जास्त येते, कधी तुरटी जास्त येते, कधी काय हे होतं प्रॉब्लेम. तर हे पाण्याचा पहिले प्रश्न सॉल्व करावा. आणि दुसरी गोष्ट, आम्ही राहतो झोपडपट्टीत पाटाच्या किनाऱ्याला. आम्हाला चार नोटीस आलेल्या आहेत. तर आम्हाला आहे ना, त्याच्या आमचं घरकुलमध्ये नंबर लागलेला आहे, तर आम्हाला ते घर काढायच्या आधी घरला घराला घर द्यावा, तरच आम्हाला तिथून उठवा. तर आम्हाला काही आधार नाही कोणाचा. आम्ही दोघं म्हातारा आणि म्हातारी दोघंच जण आहे, म्हणजे कोणी पोसणार बिसणार आमचे काय असेल ते हातगाडीवर जे पोट भरतो आम्ही फेरी बिरी मारून. तर आम्हाला ते घराला घर द्यावं, आमची एवढीच मागणी, बाकी काही
आता तुमच्या घराला घर द्यावं, पाणी स्वच्छ यावं हे तुमच्या अपेक्षा आहेत. या व्यतिरिक्त तुमच्या आणखी काय गरजा आहेत ज्या की तुम्हाला असं वाटतं की पूर्ण होत नाहीत? पाणी असेल, वीज असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल.
रस्ते आहे, रस्त्याचं काही
ते काहीच नाही, सगळं
त्याची अडचण नाही.
नाही, काहीच नाही.
काहीच नाही, दुसरं काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त हे दोन प्रॉब्लेम आम्हाला.
शिवाय या भागामध्ये गुंडगिरी देखील वाढले आहे असं बोललं जातं, काय वाटतं तुम्हाला यावर?
नाही नाही, मला आहे ना ते मला शेहेचाळीस वर्ष झाले, गुंडे लोक बी हे बी मला खूप घाबरतात. माझ्यापर्यंत अजून कुणी आलेलं नाही.
नाही, तुम्हा या गोष्टींची तुम्हाला जाणीव आहे का किंवा तुम्ही या बघितलंय का की गेल्या काही वर्षांमध्ये श्रीरामपुरामध्ये गुंडगर्दी असेल या गोष्टी वाढल्या?
बघितलं, पण आपण दुसऱ्या भांडणात कशाला पडायचं असं म्हणजे
प्रमाण वाढलंय पूर्वीपेक्षा आता.
प्रमाण भरपूर वाढलेले. समजा एखादा गुंड तुम्हाला त्रास देत असला तुम्ही सांगू शकतो भाऊ नको भाऊ एक, किंवा यांना त्रास देत असला तर हे सांगू शकतो.
हे Shrirampurला मार्केट नाही धंद्याचं एवढं चालत, एवढी दिवाळी गेली, दुकान लावली, इतकं लोकांनी माल आणून धंदे नाही आहे. कारण लोक अडचणीत आहे का त्यांना पोट भरायचे बी वांदे, लेकरं बाळं पोसायचे. तरी सरकारने खूप सोय केलेली, फुकट धान्य आहे, लाडक्या बहिणीचे पैसे येतात, जरासं आधार झालेला आहे लेडीजला.
काका, काय नाव आपलं?
कादर मेमन.
किती वर्षापासून राहता या मतदारसंघात?
हे लगभग चाळीस पंचेचाळीस वर्ष झालं मला.
गेल्या एवढ्या वर्षामध्ये काय विकास झाला असं वाटतं तुम्हाला?
विकास तो काय नाही झाला, पण परंतु हे काय म्हणतो, विकास तर काही नाही झाला बाई एवढा खास.
आज आपण दिवसभर Shrirampuraतील भागातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि या भागाचा एकदम उत्तम प्रकारे आढावा घेण्याचाही प्रयत्न केला. या भागातील नागरिकांचा कौल आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर कोणाकडे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. तर यासारख्या अनेक भागातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा.